नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
वाळलेल्या तुरीच्या पिकाची सखाराम बोबडे यांच्याकडून पाहणी. परभणी लोकसभा मतदारसंघात शेतकऱ्यांच्या वाळलेल्या तुरीच्या पिकाची पाहणी धनगर समाजाचे साम्राज्य सेनेचे संस्थापक तथा परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सखाराम बोबडे पेडगावकर यांनी शनिवारी पाहणी केली. तुरीची पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन तक्रार दाखल करण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी सखाराम पडेगावकर हे मागील 8 दिवसापासून जिल्ह्यात फिरत आहेत. वाडी, तांडा, वस्तीवर शेतावर जाऊन पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांनी वाळलेल्या तुरीच्या तक्रारी दाखल कराव्यात असे आवाहन ते करताहेत. या संदर्भात त्यांनी आज पडेगाव येथील शेतकरी संभाजी बोबडे यांच्या पिकाची पाहणी केली. जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी तुरीची पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी आपली तूर वाळली असल्यास कंपनीच्या ॲपवर जाऊन तक्रार दाखल करावी असे आवाहन केले आहे. जे शेतकरी तक्रार दाखल करतील तेच विम्यासाठी पात्र असतील असेही शेवटी बोबडे यांनी सांगितले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला
लोकसभा मतदारसंघातील ज्या शेतकऱ्यांनी तुरीचा विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की सध्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं तूर अशी वाळून गेलेली आहे, बहुतांश शेतकऱ्यांची तूर ही वाळलेली आहे, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी तुरीचा विमा भरला आहे त्यांनाच वाळलेल्या तुरीचा विमा पदरात पाडून घ्यायची संधी आहे. त्यासाठी आपाप शेतकऱ्यांनी विमा कंपनीचे जे ॲप आहे त्या ॲपवर जाऊन तूर उभी असलेला घटनास्थळाचा 5-10 सेकंदाचा व्हिडिओ त्या ॲपमध्ये जाऊन अपलोड करणं आवश्यक आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण तात्काळ आपल्या शेतात जाऊन मोबाईलद्वारे आपल्या वाळलेल्या तुरीचा तक्रार दाखल करावी आणि त्यावर त्या तक्रारीमध्ये ज्या दिवशी तक्रार करतात त्या आदल्या दिवशी ही घटना झाली असं कळवावं, कारण घटना घडल्यानंतर 72 तासात च्या आत तक्रार दाखल करावी असा विमा कंपनीचा नियम आहे. तर त्या नियमात अनुसरून आपण ही तक्रार दाखल करावी अशी मी विनंती करतोय. धन्यवाद.